नवरात्रोत्सवाची अतिशय उत्साहात सुरुवात झालेलीच आहे. त्यानिमित्तानं माझी एक स्वरचित गोंधळाची रचना तुमच्यासमोर सादर करते. नमस्कार, मी शब्दसखी स्नेहा रंजलकर तुमच्यासमोर घेऊन आले घालू जागर तुळजा भवानी यायचा. आणि आज माझ्यासोबत मला साथ देणार आहे माझी लेक Saanvi. बोला अंबाबाईचा,
उदो उदो.
बोला जगदंबेचा, उदो उदो.
उदो
करुमान पान हा कुळाचाराचा, करुमान पान हा कुळाचाराचा,
घालू जागर जागर
तुळजा भवानी यायचा. घालू जागर जागर तुळजा भवानी यायचा. महिषासुराचा संहार करण्या प्रगटली भवानी, संहार करून त्याचा ठरली mahishasurmardini. महिषासुराचा संहार करण्या प्रगटली भवानी, संहार करून त्याचा ठरली mahishasurmardini. दैत्यावर करुणी मात विजय झाला आईचा. घालू जागर
जागर तुळजा भवानी यायचा. घालू जागर जागर तुळजा भवानी यायचा.
उदो
उदो उदो उदो.
दैत्याचा करुणी संहार झाली तो जगन्माता, किती वर्णू महिमा माऊली तुझा आता. दैत्याचा करुणी संहार झाली तो जगन्माता, किती वर्णू महिमा माऊली तुझा आता. लागला हा लळा, लागला हा लळा आम्हाला तुझ्या भक्तीचा. घालू जागर
जागर
तुळजा भवानी यायचा. घालू जागर जागर तुळजा भवानी यायचा. उदो
उदो उदो उदो.
घेऊन दिवट्या हाती घालत गोंधळ, गोंधळाला ये आई वाजवतो संबळ. घेऊन दिवट्या हाती घालत गोंधळ, गोंधळाला ये आई वाजवितो संबळ. मिळू दे आम्हा, मिळू दे आम्हा प्रसाद तुझ्या भक्तीचा. घालू जागर जागर तुळजा भवानी यायचा. घालू जागर जागर तुळजा भवानी यायचा. करुमान पान हा कुळाचाराचा, करू मान पान हा कुळाचाराचा, घालू जागर जागर तुळजा भवानी आईचा, घालू जागर जागर तुळजा भवानी आईचा. बोला अंबाबाईचा,
दो दो.
बोला जगदंबेचा,
दो दो.
तर मंडळी, कशी वाटली ही कविता? कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.